श्री राम जय राम जय जय राम अकरा ऑगस्ट समाधान शिवाय कोठेही नाही खरोखर जे आपल्या बुद्धीला पटते आणि अनुभवाला येते ते सत्य आहे असे धरून चालायला हरकत नाही मग त्याच्या आड कोणीही येत असेल तर त्याची आपण पर्वा करू नये पण ते सत्य अनुभवायला यायला आमची बुद्धी स्थिर पाहिजे जगात झाला अशा वेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणे फार कठीण झाले आहे अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येणार नाही केवळ शास्त्र सांगते म्हणून अमुक एक सत्य आहे असे धरून चाला असे मी म्हणत नाही मी सांगतो तेच सत्य आहे असे तुम्ही म्हणा असेही मी म्हणत नाही तुम्ही आपल्या स्वतःच्या विचारानेच ठरवा की जीवनात तुम्हाला समाधान पाहिजे आहे ना ते समाधान भगवंताशिवाय दुसरे कुठेही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयाने ठरवा एकदा तुमचा निश्चय कायम झाल्यावर तुमच्या आड कुणीही येऊ शकणार नाही निश्चय मात्र कायम पाहिजे या निश्चयाचे बळ किती विलक्षण असते म्हणून सांगू एका गावात एक पन्नास साठीच्या वयाचा बुद्धिमान पण कुस्तीत वृत्तीचा माणूस राहत होता वेडेवाकडे प्रश्न विचारून टवाळकी करण्यात त्याचा हातकंडा होता एकदा एका साधूचे प्रवचन अगदी रंगात आले असताना एकदम मध्येच उभा राहून तो म्हणाला अहो बोवा ती तुमची भक्ती बिकती ती बाजूला ठेवा देशाला स्वातंत्र्य कधी मिळेल ते सांगा त्यावर साधू शांतपणे बोलला ते मी सांगतो पण आता तुमचे उतार वय झाले काळ केव्हा झडप घाल याचा नेम नाही तर आता मला सांगा की प्रपंचाची उपाधी देहाची व्याधी आणि मृत्यूची मगरमिटी यातून स्वातंत्र्य मिळवायचा काही विचार प्रयत्न तुम्ही केला आहे का हा मार्मिक प्रतिप्रश्न ऐकून टवाळखोर चुप बसला पण त्याचे विचारचक्र सुरू झाले दुसऱ्या दिवशी तो त्या साधूला भेटून म्हणाला आजपर्यंत मी विचार केलाच नाही पण आता मी काय करू ते मला सांगा साधू बोलला दोन वर्षे मौन धरून नामस्मरण करावे त्या दिवसापासून त्याने दृढनिश्चयाने मौन धरले आणि नामजपाचा तडाखा लावला मौनाचा अवधी संपल्यावर साधूशी पुन्हा घाट पडली तेव्हा तो इसम ढोळ्यात पाणी आणून म्हणाला महाराज मला सर्व मिळाले मला नामाने जे समाधान मिळाले त्यापुढे इतर सर्व गोष्टी रद्द आहेत निश्चयपूर्वक नामस्मरणाचे असे विलक्षण सामर्थ्य आहे आजचे बोधवचन नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य हा निश्चय ठेवा मनात मन होईल श्रीराम जय राम जय जय झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर पे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद